WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सायकल चालवा पृथ्वी वाचवा : डॉ. जगन्नाथ पाटील. शहीद महाविद्यालयात विद्यार्थिनींना मोफत सायकल वाटप, पर्यावरण संवर्धनाविषयी जनजागृती. सायकल वाटप हा उपक्रम केवळ विद्यार्थिनींच्या सोयीसाठी नसून पर्यावरण संरक्षणाची जनजागृती करण्याचा महत्त्वाचा संदेश देतो. भविष्यात अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थिनींना स्वावलंबी बनवण्याचा महाविद्यालयाचा संकल्प आहे. सायकल चालवा देश वाचवा असे मत शहीद शिक्षण प्रसारक मंडळाचे मुख्य मार्गदर्शक डॉ. जगन्नाथ पाटील यांनी केले. शहीद महाविद्यालयात पर्यावरण संवर्धन आणि स्वावलंबन या उद्देशाने मीनाक्षी पाटोळे आणि सानिका पाटोळे या विद्यार्थिनींना सायकलचे वाटप करण्यात आले. हे वाटप प्रतिनिधिक असून शहीद शिक्षण प्रसारक मंडळाने या वर्षभरामध्ये 100 विद्यार्थिनींना मोफत सायकल देण्याचा संकल्प केला आहे. या उपक्रमाद्वारे वाहतूक कोंडी आणि प्रदूषण रोखण्यास हातभार लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. या विद्यार्थिनींनी महाविद्यालयास सायकलवरून येतील. वायू प्रदूषण कमी करण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरणार आहे. यावेळी मीडिया विभागातर्फे प्रकाशित करण्यात येणाऱ्या वीरनारी न्यूज या अंकाचे प्रकाशन करण्यात आले. विद्यार्थिनींना सायकल मिळाल्याने त्यांच्या दैनंदिन प्रवासाचा प्रश्न सुटेल, तसेच पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारण्याची सवय लागेल, असे मत महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पालकर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील शिक्षक, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.